हाय फ्रेंड, नमस्कार. बघा तुम्ही सगळेजण कसे आहात? मस्त मजेत राहा, स्वस्थ राहा. तुम्ही सगळे विचारत होता ना की तुम्ही ताई कुठून आहात, तुमचे मिस्टर काय काम करतात, तुम्हाला शेती आहे का, तुम्हाला मुलं किती आहेत, तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठल्या गावात राहता, हे सगळं तुमचे प्रश्न आहेत ना. तर तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बघा. माझं नाव आहे सुवर्णा, पण माझं नाव सुवर्णा आहे खरं, पण माझं रेकॉर्डालाच फक्त सुवर्णा नाव आहे आणि मला सगळे अर्चना नावाने ओळखतात. का तर माझी मम्मी मला अर्चना नाव म्हणते ना, मग माझी मम्मी म्हणते त्याच्यामुळं मला सगळी अर्चना या नावानेच ओळखतात. सुवर्णा या नावाने मला कुणी ओळखत नाही आहे, फक्त रेकॉर्डला नाव आहे माझं सुवर्णा, म्हणजे शाळेत जे नाव आहे ना ते सुवर्णा आहे. पण मला असं रिअलीमध्ये सगळी कुठल्या जरी गावाला मी गेले ना, मला अर्चना या नावानेच हाक मारतात आणि अर्चना या नावाने सगळी नातेवाईक मला ओळखतात. सुवर्ण या नावाने मला ओळखत नाही आहेत नातेवाईकसुद्धा, कारण त्यांना पण माहिती नाही की माझं रेकॉर्डाला नाव सुवर्ण आहे. आणि तुमचं दुसरं म्हणजे प्रश्न माझा असा आहे की तुम्ही तुमचे मिस्टर काय काम करतात? माझे मिस्टर असं लागेल तिथं कामाला जातात दररोज. आणि परत तुम्हाला मला मुलं किती आहेत, तर मला मुलं पहिली तर दोन होती, एक मुलगा आणि एक मुलगी. आणि त्याचं नाव होतं Sadguru संजीवनी. आता Sadguru ह्या जगात नाही आहे, कारण तो वारला आहे Sadguru आता. त्याला 2 वर्षापूर्वी तो वारला, 17 वर्षाचा होता तो. त्याचा तर मी व्हिडिओ टाकलेलाच आहे बघा. आणि मुलगीचं नाव आहे संजीवनी. त्या दोघांचं नाव Sadguru संजीवनी ठेवलं होतं मी. आणि संजीवनी आता आहे 10वीला. आणि Sadguru वारल्यानंतर ना मला ही 2 जुळी बाळं झालेत बघा. आणि त्यांचं नाव आहे यदुकृष्ण आणि महेश्वर. असं माझी ही फॅमिली आहे. आणि बघा मी असं फॅमिलीमध्ये, एवढ्या फॅमिलीमध्ये राहतो आम्ही. तशी नातेवाईक भरपूर असते सगळ्यांना, बरोबर का? पण ही आमची <clears throat> छोटीशी फॅमिली आहे. तुम्ही सगळी मला विचारत होता की तुम्हाला ताई बाळं किती आहे, तुम्ही काम काय करता. आणि मी काय काम करते, शिवणकाम करते. पहिलं मी शिवणकाम करायच्या आधी तर मी ना पहिलं लोकांच्यात कामाला जात होते.
लोकांच्यात कामाला जायचे, लागल तिथं म्हणा, खुरपायला म्हणा, टमाटी, वांगी, माळवं तोडायला, परत द्राक्षीच्या बागेत कामाला, असं कुठं कुठं म्हणजे कुठलं बी काम असेल ना शेतकऱ्याचं ते काम करायला जात होते. मग मी नंतर लग्नाच्या आधी शिवणकाम शिकलेले, पण इथं आल्यानंतर जरा थोडं विसरले गेले होते. मग फिरसे मी क्लास केला एक महिना आणि मग मी परत कपडे शिवायला लागले ती. मग मग परत मी बाहेरचं काम सोडलं आणि परत मुलं बाळं बघत बघत मग मी शिवणकाम चालू केलं. आता 10-15 वर्ष झालं माझं शिवणकामच आहे. आणि घरची पण शेती आहे थोडीशी अर्धा एकर, पण ते पण बिगर पाण्याचे आहे. मग ती आम्ही पावसाळ्यातच तेवढं पिकवतो, उन्हाळ्यात काय त्यात येत नाही आहे. आणि मग <clears throat> तसं मग ही माझा परिचय आहे बघा. गप सर बाळांनो, हो का, मी कुठं जाईल तिथे येते ती कालवा करते ती ही दोघं बाळं. हो कुठं म्हणजे हो कसं लागलं बघ बाळाला माझ्या. तर बघा ही माझं असं सर्व माझं नाव, गाव, गावाचं नाव काय मी नाही सांगितलेलं, कारण माझं चॅनल आहे अजून मोनिटाईज झालेलं नाही आहे. तर माझं चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर मग मी नक्कीच माझ्या गावाचं नाव सांगेन तुम्हाला. आणि ज्यांना यायचं त्यांनी माझ्या गावाला अवश्य या, भेट घ्या माझी. चला तर मग बाय.